MASHAL वृत्तपत्राचे संपादक वाडा आणि त्याचबरोबर आमच्या लाडके धुमाळ साहेबांचे सहकारी श्री शरद पाटील. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया. मी त्यांना विनंती करेल आपण आपलं मनोगत येथे व्यक्त करावे.
कौन कहता है कि आकाश को छेद नहीं होता, कौन कहता है कि आकाश को छेद नहीं होता, एक पत्थर तबीयत से तो उछालो यारो. अगदीच सर्व गोष्टींना अंगावर घेऊन, सर्व संकटांना सामोरे जाऊन, म्हणजे पूर्ण व्यवस्था बदलण्यासाठी ज्यांनी खऱ्या अर्थाने ग्रामीण भागात प्रयत्न केले, त्यांच्यासाठी आज उपस्थित असलेल्या सगळ्या मान्यवरांमध्ये म्हणजे सगळी प्रतिष्ठित मंडळी आहेत, उद्योजक मंडळी आहेत, काही ऑफिसर्स आहेत आणि तुम्हीच सगळी मंडळी ही ज्यांच्यासाठी आलात ते कर्तृत्ववान अधिकारी संजय धुमाळ साहेब यांचं पहिलं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या प्रती पालघर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील जनतेच्या वतीने ऋण व्यक्त करतो. मित्रांनो, आज एका चांगल्या समारंभाला यायचा हा योग आलाय. खरं तर आमच्या वाडा तालुक्यातून म्हणजे आठ दहा वर्षापूर्वी साहेब आमच्याकडे होते आणि ते बहुसंख्य मंडळी वाड्यामधून आलेली आहेत. म्हणजे प्रितेश पटेल आहेत, जितेश पाटील आहेत, अगदी महेंद्र जाधव आहेत आणि सगळी मान्यवर मंडळी आज या सभागृहामध्ये याच्यासाठी उपस्थित आहेत की संजय धुमाळ साहेबांनी जे काही वाड्यामध्ये करून दाखवलं, जो काही आदर्शवत अशी कामगिरी करून दाखवली, ती खरंच वाखाणण्याजोगी होती आणि आमच्या ग्रामीण भागाला एक वेगळी कलाटणी देणारी होती. जे आम्ही नेहमी म्हणतो की सदरक्षणाय खल निग्रहणाय, मात्र प्रत्यक्षामध्ये तसं कधीही आम्हाला ग्रामीण भागामध्ये दिसत नव्हतं. म्हणजे ज्यावेळेस ठाणे जिल्हा हा एकत्र होता, पालघर जिल्हा ठाणे जिल्ह्यामध्ये होता आणि आमच्याकडे पोलीस अधीक्षक म्हणून रामराव पवार साहेब होते. जे रामराव पवार साहेबांचं कौतुक आधीच बऱ्याच नेत्यांनी केलेलं आहे, वक्त्यांनी त्यांचं जे कर्तृत्व होतं ते सांगितलेलं आहे. खरं तर मी ज्या भागातून पत्रकारिता करतो त्या भागामध्ये आमचं पोलिसांबरोबर हे कधीच जमलं नाही. म्हणजे पोलिसांच्या विरोधातच आम्ही सातत्याने आंदोलन करणं, लिखाण करणं या सगळ्या गोष्टी सुरू होत्या आणि सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांच्या कंप्लेंट या रामराव पवार साहेबांकडे गेल्या आणि त्यांनी सांगितलं की हा माणूस खूप त्रास देतोय. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये लिखाण, प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी पत्र हे चालू असतं. मला रामराव पवार साहेबांनी बोलवलं आणि सांगितलं नेमकं तुला काय हवंय, म्हणजे प्रत्येक गोष्टीत का तक्रारी होत आहेत. त्यावेळेस त्यांना आम्ही सांगितलं होतं की पवार साहेब, तुमचे पोलीस ऑफिसर ज्या पद्धतीने या भागाकडे बघतात ते सगळं थांबवलं पाहिजे. हा ग्रामीण भाग आहे, म्हणजे वाडा, जव्हार, मोखाडा, डहाणू, पालघर, तलासरी हा जो आमचा एरिया आहे, या भागामध्ये आदिवासी जनता बहुसंख्य आहे आणि त्याच्यापेक्षा गरीब जनता ही जास्त आहे. आणि पोलिसांचा बघण्याचा दृष्टिकोन हा चुकीचा आहे. मी त्यांना समजावून सांगितलं, त्यांना ते पटलं. आणि रामराव पवार साहेब, आज तुमचं अभिनंदन करण्याचं, तुम्हाला धन्यवाद देण्याची ही खरी तर योग्य वेळ आहे की त्यांनी तात्काळ पोलीस अधिकाऱ्यांना सांगितलं की आता हे चालणार नाही, ती लोकं आपली आहेत, ती लोकं गरीब आहेत. आणि त्या पद्धतीने ती व्यवस्था बदलली. म्हणजे सुरेश खोपडे साहेबांनी खूप चांगलं उदाहरण दिलं की आपल्याला व्यवस्था बदलायची आहे, आपल्याला समाज बदलायचा आहे. म्हणजे रामराव पवार साहेबांच्या माध्यमातून तेव्हा पोलिसिंग बदलण्याचं काम झालं. रामराव पवार साहेबांना आम्ही सांगितलं होतं की बापाचा धाक पाहिजेच, पण आईचं प्रेमही तुमच्यामधून दिसलं पाहिजे. तुम्ही आम्हाला धाक दाखवा, पण तुमचं प्रेमही पोलिसांचं आमच्या गोरगरीब जनतेवर पाहिजे. आणि रामराव पवार साहेबांनी तो अगदी चांगल्या प्रकारे नियम अंमलात आणला आणि ग्रामीण भागाला, म्हणजे त्यावेळच्या ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागाला एक चांगल्या प्रकारे कलाटणी देण्याचं काम केलं. नंतर ते मुंबईमध्ये गेले. मुंबईमध्ये गेल्यानंतर पुन्हा तोच प्रकार सुरू झाला. पुन्हा आमचे मोर्चे, आंदोलनं, वृत्तपत्रातून बातम्या सुरू झाल्या. आणि दोन हजार बारा तेरामध्ये आमच्याकडे धुमाळ साहेब आले. खरं तर नेहमीप्रमाणे पोलीस अधिकाऱ्यांच्या विरोधात जाऊन काम करणं, कारण आमच्याकडे खूप वाईट पद्धतीने ते पोलिसिंग दिसत होतं. संजय धुमाळ साहेबांना आम्ही जाऊन भेटलो आणि त्यांना सांगितलं, इथलं पहिलं दलाल राज्य आहे, ते बंद करा. म्हणजे पोलीस ठाण्यामध्ये जाताना तुम्हाला कुठला तरी राजकीय पुढारी किंवा दलाल घेऊन गेल्याशिवाय तुमचं काम होत नाही. आम्ही आमच्या लोकांनी भेटायचं कसं, बोलायचं कसं? संजय धुमाळ साहेबांना खरं तर सांगण्याची गरज नव्हती, कारण ती ज्या समाजामधून आले होते, ज्या भागातून आले होते, ज्या मातीतून आले होते, ते संस्कार त्यांच्यावर होते. त्यांनी ते दलाल राज आम्हाला कधीही तिथे पाहू दिलं नाही. म्हणजे प्रत्येकाशी तन्मयतेने, अगदी म्हणजे आज आठ दहा वर्ष होऊन गेली तरी लोक त्यांच्यावर प्रेम करतात. त्यांचं कार्यक्रम आहे माहीत पडल्यानंतर वाड्यामधून इथे लोक येतात, यावरूनच दिसतं की त्यांनी कशा पद्धतीने वाडा तालुक्यामध्ये काम केलं असेल. मी एक उदाहरण देईन, म्हणजे आमचे एक मित्र आहेत, सहकारी निलेश सांबरे, यांच्यावर त्यांनी गुन्हा दाखल केला, गुन्हा तीनशे सात, जेलमध्ये टाकलं. खरं तर जेलमध्ये टाकण्याच्या आधी मी त्यांच्याकडे पोहोचलो होतो आणि त्यांना सांगितलं होतं की चुकीच्या पद्धतीने हा गुन्हा दाखल होईल, राजकीय दबाव येईल आणि ही जी काही घटना सगळी घडणार आहे ती अत्यंत क्लेशदायक अशी असणार आहे.
ते त्यांना पटलं. आणि पुढचे तीन महिने म्हणजे सांबरे आणि त्यांची जी कंपनी, जी सगळी मित्रमंडळी त्यांची जेलमध्ये होती, ते तीन महिने म्हणजे धुमाळ साहेबांनी ज्या पद्धतीने सहकार्य केलंय, म्हणजे खरं तर निलेश सांबरे ही संजय धुमाळ साहेबांची देण आहे. म्हणजे त्यांनी जर ठरवलं असतं तर त्यांचं पूर्ण राजकीय सामाजिक करिअर हे संजय धुमाळ साहेबांनी संपवलं असतं. पण माझ्या आग्रहास्तव म्हणजे मी तीन महिने जे काही केलं त्याचे ते साक्षीदार आहेत. तीन महिने धुमाळ साहेबांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने आउटवेब जाऊन, म्हणजे खरं तर पोलीस खात्यामध्ये असं काही होत नाही, ते सगळं करून त्यांनी चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं. आणि अशा अनेक घटना आहेत की त्या घटनांमध्ये धुमाळ साहेब हे लोकांच्या चिरकाळ स्मरणात राहिलेले आहेत. मी त्यांची जेव्हा आमच्याकडनं बदली झाली, अचानक बदलीचा मेसेज आला, पत्र आलं, दुपारी बदली झाली, संध्याकाळी पूर्ण पोलीस स्टेशन भरलं होतं. म्हणजे पहिला ऑफिसर असेल, म्हणजे आमच्याकडे पोलीस ऑफिसरची बदली झाली की आम्ही एक तर फटाके वाजवतो, बरं झालं कटकट गेली. इथली परिस्थिती वेगळी होती. सगळे लोक ज्यांचे ज्यांचे सोर्स होते त्यांनी सगळे राजकारणी वापरले की यांची बदली थांबवा, मात्र ती थांबवता आली नाही. मात्र त्या दिवशी संध्याकाळी जो काही निरोप समारंभ झाला तो वाड्याच्या इतिहासामध्ये पहिला निरोप समारंभ असा होता की लोक त्या कार्यक्रमाला रडली. प्रत्येकाने त्यांचे अनुभव सांगितले की असा अधिकारी आमच्याकडे कधीही झालेला नव्हता. एक वेगळ्या प्रकारचे त्यांनी ज्या पद्धतीने पोलिसिंग दाखवलं, म्हणजे पोलिसिंग हे दिसलं पाहिजे, लोक घाबरलीही पाहिजे आणि लोकांना प्रेमही मिळालं पाहिजे. ते त्यांनी जे बीजं रोवून गेली ती आजहीपर्यंत तिथे सुरू आहे. म्हणजे रामराव पवार पोलीस अधीक्षक असताना जे काही झालं होतं ते पुन्हा आम्हाला धुमाळ साहेबांच्या काळामध्ये दिसलं. आणि त्यानंतर लोक हुशार झाली की पोलीस ऑफिसरशी आम्हाला बोलता येतं, पोलीस ऑफिसर सहज फोन उचलतो, अगदी खांद्यावर हात ठेवून बोलतो. आणि त्याच्यामुळं आमची लोक म्हणजे वाडा भागातली जी लोक आहेत ती धुमाळ साहेबांवर प्रचंड प्रेम करणारी आहेत. त्यांनी सांगितलं खोपडे साहेबांनी आता व्यवस्था बदलायची आहे. खोपडे साहेब तुम्ही निवडणुकीला उभे राहताना ठरवलं होतं की मी पडणार आहे, संजय धुमाळ साहेबांनी ठरवायचं, मतदारसंघ निवडायचा, ते शंभर टक्के जिंकून येतील अशी परिस्थिती आहे. म्हणजे ते आमच्या भागामध्ये असताना नेहमी सोनका सोनका करायचे. खरं तर धुमाळ साहेब तुम्ही आम्हाला कधी सोनक्याला नेलं नाही आणि आता सोनक्याची लोक इथे आणून कार्यक्रम केला. खरं तर आम्हाला हेवा वाटतोय सोनक्याच्या लोकांनाही, म्हणजे त्यांना चांगलं बोला, त्यांचं कौतुक करावं की त्यांचा द्वेष करावा, अशी आमच्या पुढे परिस्थिती आहे की बाहेरची लोक येऊन ना आमच्या साहेबांचा सत्कार करतायत आणि आम्हाला तो करता आला नाही. त्याचं कारण असं की ते रिटायर होणार आहेत हे आम्हाला माहीतच नव्हतं. म्हणजे अजून ते पाच सहा वर्ष तरी रिटायर होणार नाही असं वाटलं होतं, मात्र ते लवकर रिटायर झालेले आहेत. आणि त्यांची पुढची इनिंग म्हणजे पुढे ते काही शांत बसणारे नाही आहेत. लोकांचं प्रचंड प्रेम त्यांच्यावर आहे आणि म्हणून त्यांची गरज समाजाला आहे. सुरेश कोपरे साहेबांनी जे मत व्यक्त केलं की समाज बदलायचा आहे, ही व्यवस्था बदलायची आहे, त्या पद्धतीने खऱ्या अर्थाने कोहिनूर हिरा म्हणून संजय धुमाळ साहेब यांच्याकडे पाहावं लागेल. संजय धुमाळ साहेब यांच्या अनेक आठवणी आमच्यामध्ये आहेत. खरं तर मी त्यांना खूप जवळून अनुभवलंय. म्हणजे सलग तीन महिने मी त्यांच्याबरोबर एकत्र होतो, एकत्र दिवस काढले आहेत आणि दोन तीन वर्ष सलग वाडेकरांचे जे जे काही प्रश्न असतील, म्हणजे आमच्याकडे पवार साहेबांना मुद्दाम सांगेन की प्रत्येक पोलिसाची इच्छा असते की आलेलं प्रकरण म्हणजे तो फिर्यादी असो आणि आरोपी असो, आपल्याला काहीतरी मिळालं पाहिजे. ती सिस्टीम जी आहे ती धुमाळ साहेबांनी वाड्यामध्ये बंद केली की फिर्यादीकडूनही नको ना आरोपीकडून नको, न्याय मिळाला पाहिजे. या दृष्टीने त्यांनी जे केलेले प्रयत्न होते ते खरंच कौतुकास्पद आणि अभिमानास्पद होते. म्हणजे मला त्यांचा अभिमान वाटतोय. म्हणजे असे ऑफिसर की ज्यांचं एवढ्या मोठ्या प्रमाणावर रिटायरमेंट नंतर कौतुक होतं, एवढी लोक मोठ्या संख्येने जमतात, एवढ्या मोठ्या पदावर असलेली लोक इथे विचारपीठावर येतात आणि त्यांच्याबद्दल भरभरून बोलतात. खरंच धुमाळ साहेब, तुम्ही आमचे मित्र आहात याचा आम्हाला अभिमान वाटतो. मी तुमच्या पुढच्या कारकिर्दीस शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.